नमस्कार, मी उपासना बांगर, नांदेड स्टार न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. दृष्टी आमची, विचार तुमचे, पाहत राहा NANDED STAR NEWS. Ambedkar चळवळी ज्येष्ठ कार्यकर्ते प्रफुल्लजी सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्याशी केलेली बातचीत आपण ऐकणार आहोत. ही बातचीत केली आमचे पत्रकार महेंद्र राठोले यांनी. ऐका तर त्या अगोदर हा चॅनल आपल्याला कसा वाटेल यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.
सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय. नांदेड शहरातील ज्येष्ठ उपासक तथा आंबेडकर चळवळीचे नाम सामाजिक, राजकीय आणि धम्म कार्यास अहोरात्र परिश्रम करणारे प्रफुल्ल दादाजी सावंत यांचा 65वा वाढदिवसच्या निमित्त NANDED STAR NEWS चॅनलच्या वतीने विशेष त्यांची मुलाखत घेतो. सब जय भीम.
जय भीम.
सर, आपला अल्पपरिचय सांगा.
मी प्रफुल्ल नरहरराव सावंत, राहणार जनता कॉलनी, नांदेड. माझं प्राथमिक शिक्षण हे नांदेड जिल्ह्यातील मुखेड या गावी पाचवीपर्यंत झालेलं आहे. वडील सरकारी नोकरीमध्ये असल्यामुळे आम्ही मुखेडला होतो. तिथे माझं प्राथमिक शिक्षण झालं. नंतर वडिलांची बदली नांदेडला झाली. पुढील शिक्षण मग नांदेडमध्ये झालं.
विद्यार्थी
आणि नांदेडमध्ये आल्यानंतर पुढील शिक्षण पीपल्स हायस्कूल, पीपल्स college या ठिकाणी झालं. शिक्षण चालू असतानाच मी व्यवसायामध्ये प्रवेश केला आणि व्यवसाय करत करत घरामध्ये जे काही आंबेडकरी चळवळीचं एक वातावरण होतं आणि त्यामुळे मी आंबेडकरी चळवळीकडं आकर्षित झालो आणि अशा प्रकारे मी माझं सामाजिक, धम्म चळवळीचं आणि राजकीय हे कारकीर्द माझी अशी प्रकारे सुरुवात झाली.
सर, आपण विद्यादशेपासून ते आपण भारतीय बौद्ध महासभेत काय कार्य केलं तुम्ही?
ज्यावेळेस मी व्यवसायात असतानाच मला सामाजिक आणि धम्म चळवळीची गोडी होती आणि त्यानिमित्तानं सुरुवातीच्या काळात भारतीय बौद्ध महासभाच्या माध्यमातून आणि सामाजिक चळवळीच्या माध्यमातून धम्म चळवळीकडे सुरुवातीला माझा तेवढा कल नव्हता. सामाजिक चळवळीमध्ये काम करत असताना धम्म चळवळीचा संबंध आला आणि जिथे जिथे धम्म चळवळीचा संबंध आला त्या पद्धतीनं मी त्या काम करण्याचा प्रयत्न केला. कारण जनता कॉलनीमध्ये राहत असताना जनता कॉलनीमध्ये जे बुद्धविहार होतं त्या बुद्धविहारात थायलंड, सिलोन, ब्रह्मदेश अशा अनेक बाहेरच्या देशातली भिक्खू आमच्या इथे राहायचे, वर्षावासाला राहायचे आणि त्या माध्यमातून ती एक गोडी निर्माण झाली आणि म्हणून मी धम्म चळवळीकडे थोडा ओढला गेलो.
सर, आपण गेल्या काही वर्षापासून समयक आंदोलन या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवले. ते उपक्रम कोणकोणते राबवले साहेब?
मी सामाजिक चळवळीमध्ये येण्याच्या पूर्वी राजकीय चळवळीमध्ये काम केलं. भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू ॲडव्होकेट बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर यांच्या भारिप बहुजन महासंघ या राजकीय पक्षात मी सुरुवातीला काम केलं आणि त्या काम करत असताना आम्ही नांदेड नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून प्रवेश केला. माझी सहचरणी सौ सुशीला प्रफुल्ल सावंत ही त्यावेळेस भारिप बहुजन महासंघाच्या वतीने ती बहुसंख्य मताने निवडून आली आणि नगरपालिकेमध्ये नगरसेविका म्हणून 5 वर्ष आम्ही त्या माध्यमातून लोकसेवेचंही काम केलं.
सर, जनता हाऊसिंग सोसायटीचे आपण अध्यक्षपद आहात. आपण या प्रभागात विकासाचे कोणते काम केले? जनता सोसायटीमध्ये कोणते उपक्रम राबविले?
जनता हाऊसिंग सोसायटी ही नांदेड शहरातली खूप जुनी सोसायटी आहे. मागासवर्गीय सोसायटी म्हणून ह्या सोसायटीकडे एक चांगल्या दृष्टीने बघण्याचा या नांदेड शहरातील नागरिकांचा कल आहे. त्याचं कारण असं आहे की या सोसायटीमध्ये सुरुवातीपासून एक चांगलं धम्म चळवळीचं, सामाजिक चळवळीचं वातावरण या सोसायटीमध्ये बुद्धविहाराच्या माध्यमातून होत आलं आणि मी त्या माध्यमातून काम करत असताना या सोसायटीचा सभासद या नात्यानं नंतर मी सोसायटीचा सचिव म्हणून 15 वर्ष काम केलं. त्यानंतर मी आता सोसायटीचा अध्यक्ष म्हणून मागच्या 15-20 वर्षापासून काम करत आहे आणि त्या माध्यमातून जे काही लोकांचे प्रश्न असतात ते प्रश्न मी सोडवण्याचा प्रयत्न केला आणि त्याच माध्यमातून जनता कॉलनीमध्ये एक नवीन बुद्धविहार, जे की शहरामध्ये एवढं भव्य बुद्धविहार नसेल असं मोठं बुद्धविहार बांधण्याचा संकल्प केला आणि तो काम प्रगतीपथावर आहे असं मी सांगू शकतो.
सर, आपण सध्या काँग्रेस कमिटीचे मागासवर्गीय सेलचे उपाध्यक्ष राज्याचे आहेत. आपण या पदावर असताना विशेष आपण कोणती कामगिरी केली?
राजकीय कार्य करत असताना मी काँग्रेसमध्ये येण्यापूर्वी आत्ता सांगितलं की भारी बहुजन महासंघात काम केलं. त्यानंतर मग मी काँग्रेस जॉईन केल्यानंतर काँग्रेसमध्ये जी काही फादर बॉडी असते त्या बॉडीमध्ये काम केलं 10-15 वर्ष. आणि नंतर मी आता SC department Maharashtra Pradesh Congress कमिटीचा उपाध्यक्ष म्हणून काम करत आहे. या मार्गामध्ये पक्षाचं काम कसं करता येईल आणि पक्षाचं काम करत करत समाजाला आपण कशा पद्धतीनं न्याय देऊ शकतो आणि काय आपण करू शकतो राजकीय माध्यमात, तो करण्याचा मी प्रयत्न केला.
सर, येत्या 15 ऑगस्ट रोजी आपला वाढदिवस आहे, काय संदेश द्याल सर आपण?
येत्या 15 ऑगस्ट रोजी माझा 65वा वाढदिवस आहे. आपल्या सर्वांच्या शुभेच्छा व आशीर्वादाने मी 65 वर्षात पदार्पण पूर्ण करून 66मध्ये पदार्पण करीत आहे. मला एवढंच या निमित्तानं संदेश द्यायचा नवीन पिढीला की आपण आपल्या जे काही आरोग्य आहे त्याच्याकडेही लक्ष दिलं पाहिजे. कारण मी आज 65च्या वर्षापर्यंत आलो, मला डायबिटीज आहे, मला BP आहे, मला अनेक म्हणजे असे आजार असतानाही मी आज 65 वर्षापर्यंत आलेलो आहे आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं, शुभेच्छानं. तर आपण प्रकृतीची काळजी घेत असताना जे काही वाईट व्यसन आहेत, दारू आहे, काही अनेक प्रकारच्या नशा आहेत, ह्या आपण केल्या नाही पाहिजे. आणि प्रकृतीकडे लक्ष देऊन आपण कशा पद्धतीनं आपला आहार विहार ठेवला पाहिजे याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि प्रकृती जर तुमची चांगली आहे तर तुम्ही समाजासाठी, कुटुंबासाठी काही करू शकाल.
धन्यवाद सर, आपण नांदेड स्टार न्यूज चॅनलवरती आलात, आपलं मनोगत व्यक्त केलं. नांदेड स्टार न्यूज चॅनलच्या परिवारातर्फे वाढदिवसानिमित्त शुभेच्छा. धन्यवाद. सप्रेम जय भीम.